मंडळी नमस्कार. मंडळी, अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटानं आपल्या पाच उमेदवारांची घोषणा केली. या घोषणेनंतर लगेचच राष्ट्रवादी अजित पवार गटानंही बारामतीमधून सुनेत्रा पवार यांची आणि परभणीमधून Mahadev jaankar यांच्या उमेदवारीची घोषणा केली. परभणी लोकसभा मतदारसंघ हा तसा महायुती म्हणून राष्ट्रवादीकडे गेला. अर्थात राष्ट्रवादीचे Rajesh vitekar यांच्या नावाची अनेक दिवसांपासून इथे चर्चा होतच होती. मात्र बारामतीमधलं सुनेत्रा पवार यांचं गणित सोपं करण्यासाठी जानकरांना राष्ट्रवादीनं तिकीट दिलं असं बोललं जातंय. आणि तसंही गेल्या अडीच ते तीन वर्षांपासून परभणी मतदारसंघाचा जानकर विचार करतच होते. कारण जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आमदार परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेडमधून येतो. या सगळ्यांमध्ये आता प्रश्न उपस्थित हा होतो की जानकर यांना परभणी मतदारसंघ जड जाईल की सोपा. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे Sanjay Jadhav विरुद्ध राष्ट्रवादीचे Rajesh vitekar असा सामना झाला होता आणि त्यावेळी Rajesh vitekar यांनी Sanjay Jadhav यांना चांगली टक्कर देखील दिली होती. मात्र vanchit Bahujan आघाडीच्या उमेदवारांना इथून घेतलेली तब्बल दीड लाख मतं ही विटेकर यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली. मात्र एवढं असतानाही विटेकर यांनी यावेळी देखील तयारी इथून केली होती, ते इथून लढणार होते आणि यावेळी सुद्धा शिवसेनेचे Sanjay Jadhav यांना संधी शिवसेनेनं दिल्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जाधव हे रिंगणात उतरले आहेत. तर महायुतीचे उमेदवार म्हणून Mahadev jaankar यांना संधी दिली गेली. आता गेली दोन टर्ममध्ये Sanjay Jadhav हे विजयी झालेत. अर्थात शिवसेनेच्या फुटीनंतर ते शिवसेनेमध्ये एकनिष्ठ राहिले आणि परभणी मतदारसंघाचा किंबहुना परभणीच्या राजकारणाचा आपण जर विचार केला तर बंडखोरी करणाऱ्या शिवसेनेच्या उमेदवारांना इथून परभणीकरांनी कधीच साथ दिली नाही. त्यामुळे सहानुभूती म्हणून Bandu Jadhav यांच्या मागे शिवसैनिक उभं राहतील असं म्हटलं जातंय आणि एक प्रकारची ताकद या मतदारसंघात देखील जाधव यांची आहे. या उलट बाहेरचा उमेदवार ठरणाऱ्या Mahadev jaankar यांची ताकद किती आहे याचा एक आपण आढावा घेऊयात. राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून जानकर हे अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत आणि महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघामध्ये आपण धनगर समाजाची असणारी लोकसंख्या आणि मतदान याचा जर विचार केला तर ते मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामध्ये बारामती, माढा, सोलापूर, परभणी, हिंगोली अशा मतदारसंघाचा समावेश होतो. त्यामुळे परभणीत असणारे धनगर मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये अर्थात गंगाखेडमधून राष्ट्रीय समाज पक्षाचे ratnakar gutte हे एक आमदार देखील आहेत. त्यामुळेच त्यांनी परभणी निवडली आहे असं देखील म्हटलं जातंय. परभणी लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघात परभणी, जिंतूर, पाथरी, गंगाखेड, घनसावंगी आणि परतूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर यातल्या जिंतूर, परभणी, पाथरी आणि गंगाखेड हे चार मतदारसंघ परभणी जिल्ह्यातले, तर घनसावंगी आणि परतूर हे दोन मतदारसंघ जालना जिल्ह्यातले आहेत. यापैकी परभणी विधानसभा मतदारसंघात ठाकरेंचे निष्ठावंत म्हणून शिवसेनेचे Rahul Patil हे आमदार आहेत. जिंतूर मतदारसंघात भाजपच्या Meghna bordikar या आमदार आहेत. त्यानंतर गंगाखेड इथून राष्ट्रीय समाज पक्षाचे ratnakar gutte हे आमदार आहेत. पाथरी मतदारसंघातून काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे आमदार आहेत. परतूर मतदारसंघातून भाजपचे babanrav lonikar हे आमदार आहेत. तर घनसावंगी मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री Rajesh Tope हे आमदार आहेत.
त्यामुळे या मतदारसंघात भाजपचे दोन, काँग्रेसचा एक, शिवसेनेचा uddav Thakre गटाचा एक, राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक असं राजकीय समीकरण आहे. महाविकास आघाडी आणि महायुती म्हणून जर आपण याचा विचार केला तर प्रत्येकी तीन आमदारांचं इथून वर्चस्व आहे. आणि आपण जर जातीय सामाजिक लोकसंख्येचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचे मतदार हे तेरा टक्के आहेत, अनुसूचित जमातीचे दोन टक्के आहेत, मुस्लिम मतदार बारा टक्के आहेत आणि धनगर आणि ओबीसी मतदार देखील इथून निर्णायक आहेत. आणि धनगर समाजाचा जर आपण विचार केला तर जवळपास अडीच ते तीन लाख मतदार परभणी जिल्ह्यात असल्याचं बोललं जाते. त्यामुळे महायुतीचं मतदान अधिक धनगर समाजाचं मतदान तसंच उर्वरित ओबीसीचं मतदान हे सगळं मिळवण्यात Mahadev jaankar यांना यश मिळवावं लागेल. तसंच जानकर यांना महायुतीचा उमेदवार जाहीर केल्यानंतर भाजपनं ही हा मतदारसंघाचा देखील आग्रह केला होता आणि त्यावेळी भाजपचे परतूरचे आमदार babanrav lonikar, त्यांचे पुत्र Rahul lonikar हे लोकसभेसाठी आग्रही होते. किंवा Rahul lonikar यांनी मागच्या काही काळापासून परभणी लोकसभा मतदारसंघात आपली मोर्चेबांधणी देखील केली होती. त्यामुळे जानकर यांच्या उमेदवारीमुळे त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे याबद्दल सध्या तरी काही सांगता येणार नाही. मात्र महायुतीनं इथून बाहेरचा उमेदवार देऊ नये असा पवित्रा babanrav lonikar यांनी घेतला होता. आणि त्यासोबतच भाजपाकडून इच्छुक असणाऱ्यांपैकी भाजपाचे ज्येष्ठ नेते Ramprasad bordikar हे सुद्धा परभणी लोकसभेसाठी भाजपकडून आग्रही होते. त्यामुळे त्यांचा पाठिंबा मिळवण्यात जानकर किती यशस्वी होतात हेही आपल्याला पाहावं लागेल. त्यासोबतच गेल्यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवणारे Rajesh vitekar हे गेल्या काही काळापासून लोकसभेची तयारी करत होते. त्यामुळे त्यांच्या मनात नेमकं काय आहे आणि ते जानकर यांचा प्रचार करतील का हेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. एकीकडे बाहेरचा उमेदवार दिला आहे असा प्रचार करण्यात Bandu Jadhav आता यशस्वी होतील आणि असं जर झालं तर त्याचा फायदा Bandu Jadhav यांनाच मिळू शकतो. जर Rajesh vitekar यांना इथून उमेदवारी देण्यात आली असती तर मात्र महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जोरदार टक्कर इथून पाहायला मिळाली असती असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यानंतर आणखी एक राजकीय समीकरण इथून घडू शकतं ते म्हणजे जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेतच, त्यासोबतच ते ओबीसीचे देखील नेते आहेत. अशा वेळी धनगर मतांच्या पाठोपाठ ओबीसी मतांना वळवण्यात देखील ते यशस्वी होऊ शकतात. अशा वेळी मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण इथून तापू शकतं आणि जर असं जर झालं तर मराठा मतं हे पूर्णपणे Sanjay Jadhav यांच्या पथ्यावर पडू शकतात. आणि मराठा आरक्षणामुळे मराठवाडा हे सध्या मराठा आरक्षणाचं केंद्र झालंय आणि जरांगे पाटील यांनी मराठा उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. किंबहुना मराठा आरक्षणाला आणि सगळे सोयरे या त्यांच्या मागणीला पाठिंबा देणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याची घोषणा त्यांनी केली आहे. तर ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी नेत्यांनी विरोध केला होता, त्यात Mahadev jaankar यांचाही समावेश होता. मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण निर्माण झाल्यास त्याचा अर्थात मराठा मतांचा फायदा हा मराठा उमेदवार म्हणून Sanjay Jadhav यांना निश्चितच होईल असं म्हटलं जातंय. त्यामुळे Mahadev jaankar यांच्या पुढे आता मतदारसंघात बरीच आव्हानं आहेत.
त्या आव्हानांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं ध्रुवीकरण होऊ न देणे, त्यासोबतच महायुतीच्या इच्छुक नेत्यांच्या मनधरणीचे प्रयत्न करून त्यांना आपल्या बाजूनं वळती करावं लागेल आणि त्यांची नाराजी देखील दूर करावी लागेल. त्यामुळे स्थानिक विरुद्ध बाहेरील उमेदवार, परभणीतल्या जातीय असणारं समीकरण या गोष्टी इथलं राजकारण ठरवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. परभणीमध्ये अजूनही एम I एमनं उमेदवार जाहीर केला नसला तरी मुस्लिम मतदार देखील इथून निर्णायक आहेत. त्यासोबतच vanchit Bahujan आघाडीची भूमिका इथून काय आहे हे पण ठरणार आहे, त्यावर राजकारण डिपेंड आहे. तुम्हाला काय वाटतं, इथून Sanjay Jadhav हॅट्रिक करतील का, की धनगर मतदार प्लस महायुतीच्या मतांच्या पाठिंब्यावर जानकर इथून जिंकून येतील, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Kadak Baat.